नमस्कार मित्रांनो, पितृलोकातील एक दिवस पृथ्वीवर किती वर्षाचा असतो? गरुड पुराणातील ही रोचक गोष्ट माहिती हवी, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पितरांची पूजा आणि श्राद्धाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की पितृपक्षाच्या वेळी पितर आपल्या वंशजांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येतात. शास्त्रामध्ये पितृलोकाचा उल्लेख आहे, याला यमराजाचे लोक असेही म्हणतात. हे जग मृत्यूनंतर आत्म्यांचे निवासस्थान मानले जाते. पुराण आणि शास्त्रामध्ये पितृलोकाच्या काळाच्या गणनेबद्दलही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. त्या कोणत्या आहेत हे जाणून घ्या. पुराण आणि हिंदू धर्मग्रंथानुसार पितृलोकाचा एक दिवस पृथ्वीवरील एका वर्षाच्या बरोबरीचा आहे. काळाची संकल्पना समजून घेण्याचा हा एक मार्ग आहे, जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगळी मानली जाते. शास्त्रांमध्ये पितृलोक हे असे स्थान मानले जाते जिथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात, विशेषतः ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. या ग्रंथांमध्ये केवळ पितृलोकाचे वर्णनच नाही, तर येथे कालखंडाचा तपशीलवार उल्लेख देखील केला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देव, मानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगवेगळी आहे. पंचांगानुसार पितृपक्ष 2025मध्ये 7 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. त्याचवेळी तो सर्व पितृ अमावस्येला म्हणजेच 21 सप्टेंबर 2025 रोजी संपेल. मानवाचे 360 दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत. मानवाचे 30 दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे असतात. या गणनेनुसार पितृलोकाचा एक महिना पृथ्वीच्या 30 वर्षांइतका आहे आणि पितृलोकाचे एक वर्ष पृथ्वीच्या 360 वर्षांइतके असते. पितृलोक आणि यमराज यांचा संबंध. यमराजाला धर्मराज असेही म्हणतात. तो पितृलोकाचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्यांचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पुनर्जन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम आहे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की आत्मा पितृलोकातून पुनर्जन्मासाठी पृथ्वीवर येतो. पितृलोक आणि श्राद्ध यांचे महत्त्व. पितृलोक हा पूर्वजांच्या ऋणाशी संबंधित आहे, ज्यासाठी श्राद्ध आणि तर्पण सारखी कर्मे केली जातात. हिंदू मान्यतेनुसार जेव्हा आपण पितृपक्षात तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतो, तेव्हा ते थेट पूर्वजांपर्यंत पोहोचते. वेळेतील या फरकावरून असे दिसून येते की पूर्वजांच्या दृष्टिकोनातून वर्षातून एकदा केलेले श्राद्ध त्यांच्यासाठी सतत ताजेपणा आणि समाधान निर्माण करते, ज्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. असेही मानले जाते की पितृपक्षात पितृलोकाचे दरवाजे उघडतात आणि पूर्वज पृथ्वीवर त्यांच्या वंशजांना भेटण्यासाठी येतात. म्हणूनच या काळात श्राद्ध आणि तर्पण यांचे विशेष महत्त्व असते. हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक मार्ग देखील आहे. धन्यवाद.